नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत ब्लाउजला हुक आणि लूपची पट्टी कशी बनवायची, कशी आपल्याला ती स्टिच करायची. हे बघा, इथे मी प्रिन्सेस कटचा ब्लाउज घेतलेला आहे. तुम्ही इथे कोणताही ब्लाउज घेऊ शकताय. बघा, अशा प्रकारे वरून मी आता गळा तयार केला आहे, त्यामुळे आपल्याला वरून ही पट्टी फोल्ड करायची आहे. जर तुम्ही गळ्याला वरून गोट वगैरे नंतर लावणार असाल तर तुम्ही वरून नाही फोल्ड केली तरी चालेल. आपल्याला दीड इंचाची पट्टी इथे आपण घेतली आहे आणि ती वरच्या बाजूने जोडायची आपल्याला. जिकडे आपण हुक लावणार आहोत ते उजव्या बाजूला आपल्याला हुक लावायचे आहेत आणि डाव्या बाजूला आपल्याला लुप्स बनवायचे आहेत. बघा अशा प्रकारे, आणि आतून आपल्याला ती फोल्ड करून घ्यायची व त्यानंतर अजून एकदा फोल्ड, म्हणजे ते आपल्याला डबल फोल्ड आहे बघा दाखवल्याप्रमाणे परत दाखवते. अशा प्रकारे आपल्याला उजव्या बाजूला आपले हुक लावून घ्यायचे असतात. दीड इंचाची पट्टी इथे मी घेतली होती त्यासाठी. आणि इथे प्रिन्सेस कट paded blauj आहे. तुम्ही इथे कटोरी ब्लाउज कोणताही ब्लाउज असेल तर अशाच प्रकारे इथे पट्टी जॉईन करायची आहे. फक्त आपण कटोरी वगैरे ब्लाउज असेल तर वरून आपल्याला नंतर आपण गोट वगैरे लावतो, त्यासाठी आपल्याला वरून थोडंसं पाव इंचाचं अंतर ठेवायचं पट्टी लावताना व खालून आपल्याला लावायचे. बघा किती छान अशी सुंदर फिनिशिंग सहित आपली हुकची पट्टी ही तयार झालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूला म्हणजेच डाव्या बाजूला बघा अडीच इंचाची मी पट्टी तिला बघा आपला कपडा जो ब्लाउजचा आहे तो मी जॉईन करून घेतलेला आहे. इथे तुम्ही कपडा न जॉईन करता जर अस्तरचाच डबल कपडा घेतला तरी चालेल. वरूनही मी इथे फोल्ड केलेला आहे व खालूनही, म्हणजे आपले बघा खालून आपल्याला कमरेची पट्टी वगैरे सगळं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला बनवतो आहोत त्यासाठी आपण खालून तर कंपल्सरी फोल्ड करायचंच असतं, परंतु वरून जर आपला गळा तयार नसेल तर ते आपल्याला नंतर करायचे. बघा अशा प्रकारे आपल्याला पाव इंचाचं आहे बघा फोल्ड करून इथे आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान फिनिशिंग येते. मी सर्व माझ्या ब्लाऊजला अशाच प्रकारे पट्टे या पट्ट्या आपण हुक आणि लुप्सची पट्टी ही जोडत असते. बघा इथे आपण दोन प्रकारचे लुप्स बनवू शकते. बघा एक तर मशीनचे आणि दुसरं म्हणजे आपण हातावर हातावर जर आपल्याला लुप्स बनवायचे असतील तर आपल्याला कडेवर टीप घ्यायची सुरुवातीला व नंतर मध्ये द्यायची. आता बघा इथे मी मशीनवरच बनवणार आहे, त्यासाठी मी मधोमध म्हणजे थोडंसं अंतर ठेवायचं व तिथून आपल्याला हे लुप्स बनवायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे एकसारखं अंतरावरती आपल्याला पाच ते सहा लुप्स हे बनवून घ्यायचे असतात. बघा अशा प्रकारे खूप छान असे आपले ब्लाऊजला हे लुप्सही होतात. तर नंतर आपल्याला हातावर जर बनवायचे असतील तर आपण कडेवर अजून एक टिप देऊन घ्यायची व त्यानंतर आपल्याला लुप्स हे बनवून घ्यायचे आहेत. बघा खूप छान व एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगितली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, कारण मी जेव्हा जेव्हा आपले नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन त्याची लिंक तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. हे बघा किती सुंदर फिनिशिंग सहित आपल्या हे हुक आणि लूपची पट्टी तयार झाली आहे. हे बघा एकदम एकसारखी पट्टी व खूप छान अशी ही पट्टी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.